यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण तीस प्रश्न पाहिले होते. यापुढे पण अजून तीस प्रश्न आपल्याला पाहायचे आहेत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर Grow academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, पाहू आपण तीस प्रश्न यापुढील महत्वपूर्ण. अध्ययन सुलभ व सुयोग्य सुकर होण्यासाठी केलेली प्रक्रिया म्हणजे डॅडॅश होय. अध्ययन, अध्यापन, त्यानंतर जे की तंत्रज्ञान आणि प्रेरणा. योग्य उत्तर काय असणार आहे? योग्य उत्तर आहे अध्यापन हे याचं करेक्ट उत्तर आहे. B number is correct answer. Next question घ्या. वर्गात नवीन पाठ्यघटक शिकवण्यासाठी शिक्षक काय करेल? विद्यार्थ्यांना प्रश्न विचारून त्याच्या ज्ञानाचा स्तर जाणेल, टीव्हीवर चित्रपटातील दृश्य दाखवतील, विद्यार्थ्यांना आत बसण्याच्या सूचना करतील, विद्यार्थ्यांना आपापसात पाठ्यघटकाची चर्चा करण्यास सांगतील. योग्य उत्तर काय असणार आहे? तर योग्य उत्तर आहे मित्रांनो A number is correct answer. खालीलपैकी कोणते कोणते प्रकल्प पद्धतीचे वैशिष्ट्य नाही? तेहतीस नंबरचा क्वेश्चन काय विचारलाय बघा. सामाजिक सहकार्याची भावना वाढते, कौशल्यामध्ये वृद्धी होऊन व्यावहारिक शहाणपण येते, ज्ञानाची दैनंदिन जीवनाशी संबंध जोडला जातो, सर्व पाठ्यघटक या पद्धतीने शिकवता येतात. योग्य उत्तर काय असणार आहे? योग्य उत्तर आहे चार नंबर is correct answer. विशिष्ट उद्दीपक, विशिष्ट प्रतिक्रिया असे संबंध डॅडॅश अध्यापनात प्रस्थापित केले जातात. प्रशिक्षण, अभिसंधान, अनुदेशन, संस्करण. योग्य उत्तर काय आहे? योग्य उत्तर आहे अभिसंधान हे याचं करेक्ट उत्तर आहे. विद्यार्थी प्रधान अध्यापन पद्धतीतील पद्धती. योग्य उत्तर काय असणार आहे? पस्तीस चर्चा हे याचं योग्य उत्तर आहे. अध्याप अध्ययन अध्यापन प्रक्रियेत डॅडॅश घटक केंद्रबिंदू आहे. शिक्षक, मुख्याध्यापक, विद्यार्थी, पालक. योग्य उत्तर काय आहे? योग्य उत्तर काय असेल सांगा मला कमेंटमध्ये, म्हणजे तुम्हाला पण प्रश्न समजते लक्षात येऊन जातील. छत्तीस नंबरच्या क्वेश्चनचं उत्तर काय असेल? तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी करेक्ट आन्सर आहे. डॅडॅश हा चर्चेचा प्रकार नव्हे. परिसंवाद, सेमिनार, व्याख्यान, गटचर्चा. योग्य उत्तर काय आहे? तर सदोतीस या प्रश्नाचे उत्तर आहे व्याख्यान हे याचं करेक्ट आन्सर आहे. नियोजन अध्यापन नियोजनाचा दुसरा टप्पा आहे. पाठ, घटक, वार्षिक यापैकी नाही. अडतीस नंबर या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर योग्य उत्तर आहे घटक हे याचं करेक्ट उत्तर आहे.
एकोणचाळीस, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना कल्पक व नाविन्यपूर्ण स्वाध्याय दिले पाहिजेत कारण डॅश आहे. एकोणचाळीस नंबरच्या क्वेश्चनचं योग्य उत्तर काय असेल? विद्यार्थ्याची शाळा व कुटुंब यात अध्ययन प्रक्रिया चालू राहते, स्व अध्ययनाची सवय विकसित होते, शालेय ज्ञानाचा जीवनाशी संबंध जोडला जातो, वरील सर्व. योग्य उत्तर काय असणार आहे? एकोणचाळीस या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे D number is correct answer. प्रश्न क्रमांक चाळीसावा, विद्यार्थ्यांचा अत्यल्प सहभाग असलेली एक मार्गी पद्धत डॅश होय. प्रकल्प, चर्चा, व्याख्यान, स्वाध्याय. योग्य उत्तर काय असणार आहे? चाळीस या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तीन नंबर, चर्चा हे याचं करेक्ट उत्तर आहे. प्राथमिक स्तरावर अध्यापनासाठी व्याख्यान पद्धती वापरू नये कारण यामध्ये डॅश असते. एक्केचाळीस नंबरच्या क्वेश्चनचं योग्य उत्तर काय आहे? एक्केचाळीसचं चार नंबर योग्य उत्तर आहे, वरील सर्व हे याचं करेक्ट उत्तर आहे. दोन हजार पंचवीसच्या हटके टेस्ट पेपर घेऊन आलेलो आहोत आपण. या टेस्ट पेपरमध्ये विद्यार्थी मित्रांनो मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये आपण यावर्षी विश्लेषण पद्धत आणलेली आहे, म्हणजे प्रश्न व त्याच्यावर निर्माण होणारे उपप्रश्न सुद्धा आपल्याला मिळणार आहेत. ही टेस्ट पेपर हवी असेल तर मला दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, पेपर एक व दोन या टेस्ट पेपरसाठी तीनशे रुपये व एक साठी दोनशे रुपये व दोन साठी दोनशे रुपये अशा पद्धतीने या टेस्ट सिरीजचं स्वरूप आहे. नक्कीच टेस्ट सिरीज मधून तुम्हाला परीक्षाभिमुख अभ्यासाला चालना मिळणार आहे. चला मित्रांनो, पुढले प्रश्न आपण पाहू. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, सामाजिक वातावरणात मनपूर्वक सहेतुक सामाजिक वातावरणात मनपूर्वक सहेतुक साकारणारा उपक्रम म्हणजे प्रकल्प होय. ही प्रकल्पाची व्याख्या डॅश यांनी केली. गिलपॅट्रिक, हर्बर्ट, केलर आणि जॉन डुई. योग्य उत्तर काय असणार आहे? बेचाळीस नंबरचं योग्य उत्तर आहे एक, हर्बर्टर हे याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. शिक्षक प्रधान असूनही विद्यार्थ्यांना पचनी पडलेली व उच्च शिक्षणात सर्रास वापरली जाणारी पद्धत डॅश होय. सेमिनार, व्याख्यान, प्रकल्प, स्वाध्याय. योग्य उत्तर काय असणार आहे? त्रेचाळीसचं दोन उत्तर आहे व्याख्यान हे याचं करेक्ट उत्तर आहे. विद्यार्थी प्रकल्प कार्य करत असताना शिक्षकांना त्यांच्या अध्ययन करण्याच्या डॅश प्रक्रियेचा परिचय होतो. यांत्रिक, सात्विक, तात्विक, भौतिक, नैसर्गिक. योग्य उत्तर काय असणार आहे? चौवेचाळीसचं चार, नैसर्गिक हे याचं करेक्ट उत्तर आहे. अध्ययन ही डॅश प्रक्रिया तर अध्यापन ही डॅश प्रक्रिया आहे. नैसर्गिक, कृत्रिम, कृत्रिम नैसर्गिक, परस्परावलंबी, स्वयंस्फूर्त आणि स्वयंस्फूर्त परस्परावलंबी. योग्य उत्तर काय असणार आहे? योग्य उत्तर आहे नैसर्गिक कृत्रिम हे याचं करेक्ट उत्तर आहे. शेहेचाळीस नंबर, अध्ययन व अध्यापन डॅश शेहेचाळीस नंबरचं योग्य उत्तर काय असेल? परस परावलंबी, C number is correct answer. स्वाध्यायाचे स्वरूप डॅडॅश असू नये. पुस्तकातील प्रश्नाचे उत्तर लिहिणे, नकाशा वाचन करणे, चित्र आकृती यांचे निरीक्षण करून प्रश्न सोडवणे, परिसर परिसरासंबंधी माहिती लिहिणे. योग्य उत्तर काय आहे? सत्तेचाळीस नंबर या प्रश्नाचं उत्तर आहे पुस्तकातील प्रश्नांची उत्तरे लिहिणे हे याचं करेक्ट आन्सर आहे. डॅडॅश पद्धती सर्वजण मिळून एखाद्या समस्येचे विवेचन, विश्लेषण व मूल्यमापन करतात. चर्चा, व्याख्यान, स्वाध्याय, प्रकल्प. योग्य उत्तर काय असणार आहे? प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस चर्चा हे याचं करेक्ट आन्सर आहे. एकोणपन्नासावा प्रश्न, विद्यार्थी डॅडॅश प्रकारे चांगले शिकवतात. पाहून, प्रत्यक्ष कृती करून, श्रवण करून, अभ्यास करून. योग्य उत्तर काय असणार आहे? एकोणपन्नास या प्रश्नाचं उत्तर प्रत्यक्ष कृती करून हे योग्य उत्तर आहे. पन्नासावा प्रश्न, प्रकल्प पद्धतीचा डॅडॅश जनक होय. डाल्टन, रॉस, पॅवलॉव, किलपॅट्रिक. योग्य उत्तर काय असणार आहे? चार नंबरचं D number is correct answer, Kilpatrick हे या शास्त्रज्ञ आहेत जनक जनक. शिकवणाऱ्या एकतर्फी बोलणे व शिकवणाऱ्यांनी त्याचे बोलणे ऐकणे हे विधान डॅडॅश पद्धतीला लागू होते. स्वाध्ययन, गटचर्चा, क्रमान्वित अध्ययन, व्याख्यान. योग्य उत्तर काय आहे? चौपन्नचं चार योग्य उत्तर आहे व्याख्यान हे याचं करेक्ट उत्तर आहे. डॅडॅश या अध्यापन पद्धतीत विद्यार्थ्याचा सहभाग अधिक असतो. चर्चा पद्धती, व्याख्यान पद्धती, तंत्रज्ञान आधारित अध्यापन, भित्तीपत्रक सादरीकरण. योग्य उत्तर काय आहे? तर बावनचं एक उत्तर आहे, बावनचं एक उत्तर करेक्ट आहे. त्रेपन्नावा प्रश्न, विद्यार्थ्यांना डॅडॅश पद्धतीमुळे प्रथम हस्त ज्ञान प्राप्त होते. समस्या निराकरण, प्रयोगशाळा पद्धती, उद्गामी विचार, सह अध्ययन. योग्य उत्तर काय आहे? त्रेपन्नचं दोन उत्तर आहे मित्रांनो, प्रयोगशाळा पद्धती याचं करेक्ट उत्तर आहे. वर्गात शिकवित असताना अध्यापकाने प्रदर्शित केलेले वर्तन म्हणजे डॅडॅश होय. अध्यापन परिणामकारकता, अध्यापन कार्य, अध्यापन क्षमता, वरील सर्व. चोपन्न या प्रश्नाचं उत्तर काय असेल? चोपन्नचं दोन उत्तर आहे मित्रांनो, अध्यापन कार्य हे याचं करेक्ट उत्तर आहे. अध्यापन क्षमतेमध्ये डॅडॅशचा समावेश होत नाही. ज्ञान, विद्यार्थ्याची प्रगती, कौशल्य, विश्वास. योग्य उत्तर काय आहे? तर योग्य विद्यार्थ्याची प्रगती हे याचं करेक्ट आन्सर आहे. एन ई पी दोन हजार वीस नुसार प्राथमिक शाळेमध्ये सार्वत्रिक सार्वत्रिक पायाभूत साक्षरता आणि संख्यात्मक प्राप्त करण्याचे लक्ष वर्ष कोणते आहे? योग्य उत्तर काय आहे? जबरदस्त आणि महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर दोन हजार पंचवीस पर्यंत हे याचे योग्य उत्तर आहे. बालवाटिका आलं बघा मित्रांनो दोन हजार पंचवीस मध्ये. खालीलपैकी कोणता घटक अध्यापनावर सर्वात प्रभावशाली आहे? सरकारी धोरण, प्रेरणा, योग्यता, ब व क दोन्ही बरोबर. सत्तावन्न या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब व ब व क दोन्ही बरोबर. D number is correct answer. अठ्ठावन्न या प्रश्नाचं काय आहे बघा, अध्यापनाचे मुख्य उद्दिष्ट काय असावे?
अध्यापनाचे मुख्य उद्दिष्ट काय असावे? विद्यार्थ्यास परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी तयार करणे, चांगल्या नोट्स लिहिण्यासाठी, विषयाशी संबंधित अधिक माहिती देणे, विचार विद्यार्थ्याची विचारशक्ती विकसित करणे. योग्य उत्तर काय आहे? तर अगदीच बरोबर आहे, चार नंबरचं करेक्ट आन्सर आहे, विद्यार्थ्यांची विचारशक्ती विकसित करणे. अध्यापन प्रक्रियेत शिक्षक या घटकाबरोबरच आणखी कोणत्या घटकाला महत्व आहे? विद्यार्थी, विषय, मानवी वर्तन, वरील सर्व. योग्य उत्तर काय आहे? एकोणसाठ या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चार नंबर करेक्ट आन्सर आहे. स्वाभाविक परिसरात सहजतेने समस्यायुक्त कृती पूर्णत्वास नेणे म्हणजे डॅडॅश होय. प्रकल्प, स्वाध्याय, कृती, लेखी. योग्य उत्तर काय असणार आहे? साठ नंबरचं योग्य उत्तर आहे एक नंबर प्रकल्प हे याचं करेक्ट उत्तर आहे. प्रश्न कसे वाटले नक्कीच कमेंटमध्ये कमेंट द्यायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. दहा मिनिटांमध्ये तुम्हाला तीस प्रश्नांचा सराव कोणीही देऊ शकत नाही आणि असे जबरदस्त प्रश्न तुम्हाला जर हवे असतील आणि असेच प्रश्नपत्रिके स्वरूपात विश्लेषणासहित हवे असतील तर तर या दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे. दोन्ही पेपरचे विश्लेषण, प्रत्येक प्रश्नाचे उपप्रश्न व दोन्ही पेपर विद्यार्थी मित्रांनो परीक्षाभिमुख असणार आहेत. ज्यांना हवे आहेत त्यांनी मला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो, धन्यवाद.